सिद्धटेक येथील श्री सिद्धिविनायकाचे मंदिर प्रसिद्ध अष्टविनायकांपैकी एक असल्याने येथे दूरवरून भाविक येतात. भाविकांच्या धार्मिक भावना महत्त्वाच्या असल्याने मंदिर मूळ स्वरूपात आणण्याचा शासनाचा प्रयत्न स्वागतार्ह आहे. त्यामुळे या कामाला लवकरच सुरुवात केली जाणार असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी केले आहे. अष्टविनायक तीर्थक्षेत्र सिद्धटेक येथील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायकाचे मंदिर आता मूळ स्वरूपात आणले जाणार आहे. तत्पूर्वी येथील वस्तुस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी आशा येथे आले होते. त्यावेळी चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या कार्यालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. सरपंच लता सांगळे, प्रांताधिकारी नितीन पाटील, तहसीलदार गुरु बिराजदार, गटविकास अधिकारी अजिंक्य सूर्यवंशी, उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशांत वाकचौरे, चिंचवड देवस्थान ट्रस्ट व्यवस्थापक संदीप माने, मंगेश कळसकर, मंडल अधिकारी रवींद्र बेल्लेकर, तलाठी संजीव घुले, ग्रामसेवक सिद्धटेक श्याम भोसले, पुरातत्व विभागाचे अधिकारी तसेच ग्रामस्थ नागनाथ जाधव, बंडा मोरे, प्रथमेश शुक्ल, अनिल विटेकर, नारायण लष्कर, सखाराम तांदळे, अमित खोमणे, मच्छिंद्र बनकर उपस्थित होते.